मला ती उमगली. ऐन पंचविशीत मला टक्कल पडलं, त्यामुळे माझं लग्न काही केल्या जमेना. केसांचा व लग्नाचा काय संबंध असतो ते मला प्रकर्षाने जाणवलं. अनेक महागडे शॅम्पू व तेल वापरूनही डोईवरल्या केसांनी दगा दिलाच. केस विंचरताना बेसिनमध्ये पडणारे केस पाहून मला माझ्या तळहातावरली लग्नाची रेषा धूसर होत चालले याची जाणीव होऊ लागली. धाकटा भाऊ अमित, याचंही लग्न झालं. तो पत्नीला घेऊन नोकरीच्या ठिकाणी मुंबईला राहावयास गेला. माझं ऑटोमोबाईल स्पेअरपार्टस विकण्याचं दुकान होतं. हायवेला घर असल्याकारणाने माझं दुकान तसं छान चालत होतं. ते एक टकलाचं सोडलं तर मी दिसायला देखणा, तिशीच्या आसपासच्या वयाचा, 5.5 फूट उंचीचा होतो. पूर्वी माझ्या व्यक्तिमत्वाचा मला कोण अभिमान होता, पण केसांनी दगा दिला. 10 ठिकाणांहून नकार आल्यावर एके दिवशी माझ्या मामांनी एक स्थळ आणलं. मुलगी सावळी, नाकीडोळी नीटस, लांबसडक केस, डोळ्यात चमक अशी. मी काही बोलण्याच्या आधीच मातोश्रीने म्हटलं, माधवा, या स्थळाला नको हो हातचं जाऊ देऊस. मुलगी चांगल्या संस्कारांत वाढलेली आहे. अगदी थाटामाटात लग्न झालं आमचं. अमित कुटुंबाला घेऊन आला होता लग्नाला. त्याची बायको अर्चना आधुनिक होती. पंजाबी ड्रेस, खांद्यापर्यंत रुळणारे केस, गोरा वर्ण. दिसायला खरंच छान होती. शिवाय पदवीधर होती. श्यामल मात्र जेमतेम 10वी शिकली होती. मलाही आधुनिक पद्धतीने वावरणारी पत्नी हवी होती. हिची टिपिकल नऊवारी साडी. बरेचदा मी हिला सहावारी नेसण्याचा आग्रह केला, पण त्यावर आमच्या मातोश्रींनी विरजण घातलं. श्यामलला चारी ठाव स्वयंपाक येत होता. माझ्या आईची जणू ती सावलीच बनली होती. आमच्या घरातल्या साऱ्या रीतीभाती आत्मसात करीत होती. पण पण का कोण जाणे माझ्या ज्या अपेक्षा होत्या, म्हणजे गौरवर्ण, फाडफाड इंग्लिश बोलणारी, चार लोकांत उठून दिसणारी, या माझ्या अपेक्षांच्या कोंदणात श्यामल बसत नव्हती. केवळ यंत्रवत संबंध ठेवत होतो मी तिच्याशी. पहिल्या वेळी श्यामल गरोदर राहिली तेव्हाच मी तिला सांगितलं होतं, बघ हम, मला मुलगाच हवा. आमच्या घराण्यात सहसा मुलगेच व्हायचे, त्यामुळे मलाही वाटत होतं की आम्हाला मुलगाच होणार. पण छे, श्यामलच्या माहेराहून फोन आला की मुलगी झाली तेव्हा फार निराश झालो मी. त्यातच अमितला पुत्ररत्न झाल्याचा फोन आला तेव्हा तर अजूनच खेद वाटला मला स्वतःचा. हे असं वाटण्याला काही अंशाने का होईना समाजही कारणीभूत असतो. लोक मुलगी झाली म्हटल की तोंडाने छान म्हणतात, पण नजरेने म्हणतात, हरलास गड्या. मी हार मानणाऱ्यातला नव्हतोच मुळी. पहिली संध्या 2-2.5 महिन्याची होते न होते तोच मी मुलासाठी परत प्रयत्न सुरू केले. श्यामल म्हणत होती, 2 वर्ष जाऊ दे, पण छे, माझ्यातला पुरुष मला डिवचत होता. दुसऱ्या वेळीही मुलगीच झाली. माझं डोकंच बधीर झालं, पण मी हार मानणाऱ्यातला नव्हतो. माझे मित्र मला म्हणायचे, अरे तिसऱ्या वेळी नक्की मुलगा होईल तुला. दुसरीचं नाव हेमा ठेवलं. माझ्या लेकींची नावं ठेवण्यातही मला स्वारस्य नव्हतं. यावेळी मात्र श्यामलने मला विरोध केला. कशीबशी मी 2 वर्ष गप्प राहिलो व परत मुलासाठी प्रयत्नाला लागलो. श्यामलला खरोखर प्रणयसुख मिळतंय का नाही याच्याशी माझं काही देणघेणं नव्हतं, किंबहुना मी तरी कुठे प्रणयाचा आनंद अनुभवत होतो. केवळ मुलगा हवा या एकाच ध्येयाने पछाडलेलं मला. माझी अडाणी आईही थट्टा करायची माझ्या या हट्टाची. तिसऱ्या वेळीही मुलगीच झाली. भरीतभर म्हणून की काय तिचे पाय धू होते. डॉक्टरांनी ती कधी चालू शकणार नाही असं सांगितलं. तिला पोटाशी धरून श्यामल किती रडली होती. पण माझ्या आईने सावरलं तिला. अवनी नाव ठेवलं तिचं. मी दृष्ट होतो. मी चौथा व शेवटचा चान्स घ्यायचं ठरवलं, पण यावेळी श्यामलने मला कडाडून विरोध केला.
माझ्याच आईला सोबत घेऊन कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रियाही करून आली. जवळजवळ वर्षभर बोललो नव्हतो मी त्या दोघींशी. दुकानात जास्तीत जास्त वेळ राहत होतो. घरी आलो की मुली गळामिठी घालायच्या. हळूहळू का होईना मुलींत जीव गुंतला माझा. संध्या, हेमा हळूहळू मोठ्या होत होत्या. अवनीला कडेवर घेऊन श्यामल तिला शाळेत नेऊन बसवायची. अवनीची स्मरणशक्ती चांगली होती. तिच्यातल्या चित्रकलेचा गुण बाईंनी हेरला व तिच्यावर विशेष मेहनत घेतली. समोरच्या माणसाचं हुबेहूब चित्र अवनी काढायची. जणू तिच्या पायांतली शक्ती तिच्या हाताच्या बोटांत उतरली होती. एकदा मोटरसायकलवरून गोव्याला जात होतो. भरधार धावणाऱ्या ट्रकने उडवलं मला. वर्षभर जाग्यावर होतो. माझं हगणमुतणं सगळं श्यामलने काढलं. संध्या व हेमाही माझ्याशी छान गप्पा मारायच्या. काही महिन्यातच आर्थिक विवंचना सुरू झाली, पण श्यामल डगमगली नाही. या कठीण प्रसंगाला सामोरं जाण्याची शक्ती तिच्यात कुठून आली होती ठाऊक नाही. आजूबाजूच्या बायांना एकत्र करून तिने तान्ह्या बाळांसाठी दुपटी, झबली, कुंच्या, लंगोट शिवणं सुरू केलं. त्यासाठी त्या होलसेल मार्केटमधनं सुती कापड आणायच्या. जिल्ह्यातल्या इस्पितळांना भेटी देऊन तिथल्या डॉक्टरांकडे श्यामलने ही बाळलेणी विकण्याची परवानगी मागितली. माझी आईही तिला साथ देत होती. त्या बायांसोबत बसून त्यांना दुपटी शिवण्याच्या, कोची शिवण्याच्या छान छान पद्धती दाखवायची. तिचाही वेळ जायचा. श्यामलने या अडचणीच्या काळात हातातोंडाची भेट घडविली. आमच्या घरात पाळीच्या वेळी बाजूला बसण्याची पद्धत होती, पण माझ्या आईचं मन वळवून श्यामलने ती पद्धत कधीची मोडून काढली होती. संध्या व हेमा अभ्यासात हुशार होत्या. अव्वल मार्काने पास होत होत्या, तरी काही नातेवाईक, काय उपयोग, शेवटी शिकून दुसऱ्याच्याच घरी जाणार. मुलगा असता तर तुमच्या हाताशी आला असता असे म्हणीत. पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर संध्या व हेमा राज्यसेवा परीक्षांचा अभ्यास करू लागल्या. एक दोनदा असफल झाल्या. अभ्यास सोडून देतो म्हणत होत्या, पण श्यामलने त्यांना परत मनवलं. खरं तर दोघी तिला घरकामात मदतीला मिळाल्या असत्या, पण तिला त्यांचं भविष्य खुणावत होतं. आईच्या सांगण्यानुसार दोघी लेकी पुन्हा जोमाने अभ्यास करू लागल्या. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्या. संध्याची तहसीलदार या पदी तर हेमाची पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली. आमच्या गावात, जिल्ह्यात त्यांच्यासाठी कौतुक समारंभ आयोजित केले होते. मुलगा नाही म्हणून हिणवणारे लोकही मुलींसोबत श्यामलचं व माझं कौतुक करत होते. मी काय केलं होतं? लेकींना घडवलं होतं ते श्यामलने. अवनीच्या तायांनी अवनीला कृत्रिम पाय बसविण्यासाठी संबंधित इस्पितळात नेले. ते बसवून श्यामल तिला चालवू लागली. हळूहळू स्वतःच्या पायांवर चालण्याचा आत्मविश्वास अवनीत आला तेव्हा आईला गच्च मिठी मारली तिने. त्या मिठीत बरंच काही होतं. मायलेकींची ती जिद्द, ती भेट पाहून नकळत माझेही डोळे पाणावले. अवनीला जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला प्रवेश मिळाला. सुयोग्य वर पाहून श्यामलने संध्या व हेमाची लग्न लावून दिली. मी सोबत होतोच. लेकींच्या लग्नात मला एकही दमडी खर्च करावी लागली नाही. त्यांनी पुरेसे पैसे कमवले होते. अवनीलाही तिच्या नशिबाने तिला समजून घेणारा, तिच्यावर मनापासून प्रेम करणारा जोडीदार भेटला. वयोपरत्वे मातोश्रींच निधन झालं. आत्ता या घरट्यात उरलो आम्ही दोघंच, मी व श्यामल. मला वाटायचं अमितचं बरं आहे, त्याचा मुलगा आहे सोबतीला, पण त्या दिवशी अमितचा फोन आला होता. त्याच्या मुलाने, आनंदने नाशिकला घर घेतलं व ती दोघं गेलीही तिकडे राहायला.
म्हणजे अमित व त्याची पत्नीही एकटेच म्हणायचे त्यांच्या घरट्यात. खरं तर आपण माणसंच वेडी आशा बाळगून असतो. पक्ष्यांची पिल्लसुद्धा पंखात ताकद आली की भुर्र उडून जातात. त्यांच्यात कुठे असतं वंशाचा दिवा वगैरे. हे सगळे मानवाच्या मनाचे खेळ. वय उतरणीला लागलंय ना आता माझे डोळे उघडत आहेत. पहिलंच हे ज्ञान झालं असतं तर. कळत नव्हतं का मला? नाही कळत होतं पण वळत नव्हतं की मी वळवत नव्हतो? असो, आत्ता या शब्दांच्या खेळांना अर्थ नाही. आयुष्यभर सतत या ना त्या कारणाने नाराज राहणाऱ्या मला सध्या मधुमेह, रक्तदाब, मूळव्याध, पूर्णविराम अशा नाना आजारांनी घेरलंय. श्यामल अजूनही शिवणकाम करते. माझं सगळं करते. तिला कधी मनात आलं की ती खुशाल मुलींजवळ जाऊन हक्काने राहते. मलाही तिने गरजेपुरता स्वयंपाक शिकवून ठेवलाय. खरं तर मी नाहीच म्हणत होतो, पण आताशा घरात तिचंच चालतं व बऱ्याचदा तिचं बरोबर असतं हेही मला कळून चुकलंय. एखाद्या लहान मुलाने गुपचूप आईचं ऐकावं तसं मी हल्ली ऐकतो तिचं. हेच पूर्वी केलं असतं तर. निदान तिच्या शब्दांना मान दिला असता तर. पूर्वी ती नको नको म्हणत असताना काही मित्रांना पैसे देऊन बसलो व नंतर त्या मित्रांनी मला ठेंगा दाखवला. तरुणपणी श्यामल माझा त्रागा सहन करायची. मुलगा नाही म्हणून लोकांचे टोमणे झेलायची तरी न डगमगता लेकींना आत्मनिर्भर बनवलं तिने. कोणत्याही परिस्थितीशी सहज जुळवून घेणं स्त्रियांना बरोबर जमतं. माहेर सोडून सासरी येतात, तिथे रुजतात. आम्हा पुरुषांना जमेल हे? नाही बॉ. तरी आम्ही स्त्रियांनाच दूषण देत असतो. स्त्रीचा जन्मच झाला नाही तर आम्ही तरी कसे जन्माला येणार? हे असे विचार आताशा मनात येतात. उन्हाळ्याच्या सुट्टीत मुली, जावई, नातवंड राहायला आली की घराचं अगदी गोकुळ होतं. श्यामलही वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालते माहेरवाशिणींना. ते कुठेसं ऐकलंय, लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. श्यामलची लगबग पाहून अगदी सार्थ वाटतो तो विचार मला. 4 दिवसांपूर्वी रात्री दरदरून घाम फुटला मला. श्यामलने मला धीर दिला. माझी शुद्ध हरपत होती. तिने मला इस्पितळात भरती केलं. तिन्ही लेकी धावत आल्या. हेमा तर रात्रभर इस्पितळाच्या व्हरांड्यात बसून असायची. मी बरा झालो. आता डॉक्टरांनी आराम करायला सांगितला आहे. काय सांगू, आताशा माझीच मला लाज वाटते. समाज काय म्हणेल? मुलगा हवा, वंशाला दिवा हवा या भ्रामक समजुतींपायी मी ना धाड श्यामलला भरभरून पत्नीसुख दिलं ना माझ्या मुलींना बापाची माया दिली. कलाकौशल्य, स्वयंपाक, जिद्द, धाडसीपणा, चिकाटी, मार्दव, प्रांजळता, खंबीरपणा हे सारे गुण नारीत आहेत. त्यांचं दर्शन मला माझ्या माऊलीतून, माझ्या पत्नीतून व माझ्या लेकींतून पावलोपावली होत आहे. या माझ्या जवळच्या स्त्रियांतून मला ती उमगली. तिची शक्ती उमगली, तिची निडरता, तिचा स्वाभिमान, तिच्यातला जिव्हाळा, सारं काही मी अनुभवतोय. श्यामलचं इंग्लिश बोलता न येणं, तिचं सावळेपण मला आताशा टोचत नाही. मला ती पुरती उमगले. दुःख फक्त याच गोष्टीचं वाटतं की या चाफेकळ्या उमलताना मी पाम त्यांचा सुवास घेऊ शकलो नाही. ती अबला नाही, ती सबला आहे. तिची शक्ती अगाध आहे. तिची शक्ती अफाट आहे. ती दिव्याची ज्योत आहे. ती तीच आहे. ती तीच आहे. ती मला पुरती उमगली आहे. गीता गजानन गरुड.